गुड मॉर्निंग मित्रांनो, हा माझ्या मोठा भावाचा मुलगा आहे आणि पंखा बनवला आहे त्याच्या हाताने. तर याच्यामध्ये काय काय जुगाड केले आहे तो आता तुम्हाला सांगणार, तर व्हिडिओ पूर्ण बघायचे मित्रांनो. आता कसं काय बनवलं तो सांगतो. हा, कसं काय बनवलं ते?
याच्यामध्ये एक मोटर टाकली आहे, त्याच्यात हे
हा पुटाचा पंखा.
हा पुठांचं पंखा लावून दिला आहे आणि इकडे वायर काढला आहे इकडून.
आणि इथून वायर लावून दिलाय त्यांनी आणि काठीवर हे आणि लहानसा बॉक्स घेतला आहे त्यांनी.
आणि इकडून एक वायर इकडे
हे लावला आहे. हा चालू बंद करायचा.
याच्यामधून एक वायर इकडे आणि याच्यामधून एक वायर इकडे.
हा, आणि बॅटरी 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 दाखव, बॅटरी.
ही बॅटरी.
ही लहानशी बॅटरी आहे, त्याच्यामध्ये जॉईन करून हे चालू बंद करायचे बटन. आणि हा फॅन आता चालू करून दाखवतो, तो व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. मस्त पंखा चालतो बघा. हे बघू शकता मित्रांनो, मस्त पंखा चालूच आहे. आता बंद चालू कर. हे बंद झालं आणि हे चालू झालं. हे बंद झालं, हा चालू कर. हे बघू शकता मित्रांनो, एक नंबर.